छत्रपती संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई साहेबा यांचं छत्रपती संभाजीराजे अवघे 2 वर्षांचे असताना निधन झालं आणि मग मात्र मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे भोसले. लहानपणी त्यांचे संगोपन करणारी दुधाई धाराऊ पुन्हा यावेळी भोर मावळातल्या कापूर गावातील एका कुलवंत मराठा घराण्याच्या त्या स्त्री होत. राजमाता सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचं संगोपन केलं. त्यांची दोन मुलं अंतोजी आणि रायाजी ही त्यांची दोन मुले होती. शंभूराजांचे ते बालपणापासूनचे सोबती होते. ते सरनोबत आणि नायकची या पदावरती त्यांनी काम केले. छत्रपती संभाजीराजे यांच्यावरती मातेसारखं प्रेम मात्र ह्या धाराऊ मातेने केलं आणि शेवटपर्यंत त्यांच्या मुलांनी मात्र छत्रपती संभाजीराजांना साथ दिली. अशा धाराऊ मातेला नमन.